महापालिकेच्या भ्रष्ट अधिकार्यावर दबावतंत्राचा वापर करून हॉटेल व्यावसायिकाला त्रास देण्याचं षडयंत्र. कोल्हापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेलं बिंदू चौक परिसरातील एक छोटंसं हॉटेल, जे गेली पंधरा वर्ष व्यवसाय करतायत, जो सामान्य नागरिकांना परवडणाऱ्या दरामुळे त्याचा फायदा होतो. परंतु गेले दीड वर्ष येथील धनदांडगे लोक महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून एकतर्फी कारवाईचा विडा उचललाय. जेथे पूर्वपरवानगीने ने व्यवसाय चालू असताना अतिक्रमण विभागाने रोज या एकच हॉटेल व्यावसायिकाला त्रास देण्यात येतोय. येथे अनेक अनधिकृत चिकन सिक्स्टी फायच्या गाड्या रस्त्यावर असताना त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात येतं. यावरून आर्थिक लागेबांधे असण्याची शंकाच निर्माण होते. हा हॉटेल व्यवसाय फक्त संध्याकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत चालू असतो, तरीही त्रास दिला जातो. इथे जवळच असणारे धार्मिक स्थळ आहे आणि या धार्मिक स्थळाजवळ राजरोसपणे अवैध व्यवसाय सुरू आहेत. या संदर्भात या गुंडांच्या दादागिरी आणि अरेरावीमुळे नागरिक तक्रार करण्यास पुढे येत नाहीत, कारण हे गुंड काही भ्रष्ट अधिकाऱ्यांवर दबावतंत्राचा वापर कार- करून कारवाई करण्यास भाग पडत आहेत. या अवैध व्यवसायामुळे ना स्थानिक नागरिक त्रस्त झाले. अशा या गुंड प्रवृत्तींना पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष घालून वेळीच आळा घालावा व स्थानिक सामान्य जनतेला नाब दे न्याय द्यावा, अशी मागणी त्रस्त स्थानिक नागरिकांमधून होतीये. VISHAL KRANTI वृत्तसेवा, कोल्हापूर.
आणि उद्या तुम्ही जी काय ती कारवाई केली आहे ती पण मला दाखवा.